नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा गट कचा जो काही पेपर आहे त्याचा अनालिसिस आपण बघतोय. तर आता भूगोल हा सेक्शन चालू झालेला आहे. भूगोल या सेक्शनमधले 10 प्रश्न कंटिन्युअस आपण बघूयात. पहिला प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालील जिल्हे आणि तेथील शेकडा शहरी लोकसंख्येच्या जोड्या लावा. जोड्या लावायच्यात आपल्याला. ठीक आहे. शहरामध्ये दिलेलं आहे अहिल्यानगर, यवतमाळ, सातारा, लातूर. अर्थातच का मी उच्चार केला हे लक्षात आलेलं असेल. ठीक आहे. शहरी लोकसंख्या 25%, 18%, 21% आणि 20% याच्या जोड्या लावायच्या. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 2011च्या जनगणनेनुसार अहिल्यानगर जी काय आहे शेकडा लोकसंख्या प्रमाण 25.47, यवतमाळचे 18.98, साताऱ्याची 21.59 आणि लातूरची 20.10. ठीक आहे. तर आता पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या. महाराष्ट्राचा अक्षवर्ती विस्तार रेखावर्ती विस्तारापेक्षा कमी आहे. महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जाते. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी 800 किमी आहे आणि महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौक किमी आहे. तर याच्यापैकी आपल्याला बरोबर विधान ओळखायचं आहे. बरोबर विधान आहे ना, महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जातं हे सोडलं तर बाकी सर्व आहे. महाराष्ट्र राज्यातून कर्कवृत्त जात नाही, तो महाराष्ट्राच्या उत्तरेकडील राज्यामधून जातो. ठीक आहे, बाकी सर्व बरोबर आहे. आता पुढचा प्रश्न, खालील विधाने पहा. फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार कृषी खात्याची स्थापना जून 1881 मध्ये केली गेली. महाराष्ट्र कृषी आयुक्त कार्यालय मुकुंदनगर Pune येथे आहे आणि कृषी भूषण पुरस्कार माजी मुख्यमंत्र्यांच्या नावाने दिले. तर यामधलं विधान आपल्याला कुठले बरोबर आहे ते ओळखायचं आहे. फक्त पहिलं विधान बरोबर आहे, बाकी सर्व चुकीचे आहे. फॅमिन कमिशनच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रात कृषी खात्याची स्थापना 1881 मध्ये झाली आणि महाराष्ट्र कृषी आयुक्त कार्यालयाचं मुख्यालय Pune येथे आहे, परंतु मुकुंदनगर येथे नाही आहे. कृषीभूषण पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाचा कृषी क्षेत्रातील महत्त्वाचा पुरस्कार आहे, पण तो कोणत्याही माजी मुख्यमंत्र्याच्या नावाने दिला जात नाही. पुढे जोड्या लावा. मासेमारी, डहाणू, माहीम, दाभोळ, विजयदुर्ग आणि जिल्ह्यामध्ये मुंबई, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तर योग्य पर्याय निवडायचा आपल्याला. तर पर्याय क्रमांक 1 हा योग्य आहे. डहाणू हे मासेमारीचे बंदर पालघर जिल्ह्यामध्ये आहे. माहीम हे मासेमारीचे बंदर मुंबई शहरात म्हणजेच मुंबई उपनगर जिल्ह्यात आहे आणि दाभोळ हे मासेमारीचे बंदर रत्नागिरी जिल्ह्यात आहे. विजयदुर्ग हे मासेमारी बंदर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे.
आता खालीलपैकी कोणती लिपी संथाली भाषेमध्ये वापरली जाते? बिल्लू, ओलचिकी, ब्रेल आणि कोटा. तर योग्य उत्तर आहे ओलचिकी. ओलचिकी ही लिपी संथाली भाषा लिहिण्यासाठी वापरली जाते. या लिपीचा विकास पंडित रघुनाथ मुर्मू यांनी केला आणि 1939 मध्ये ती अधिकृत संथाली भाषेसाठी स्वीकारली गेली. पुढे पुढील पर्वत शिखराची उंचीनुसार उतरता क्रम लावा. मकालू, नंदादेवी, अन्नपूर्णा आणि बद्रीनाथ. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. मकालू 84 म्हणजे 8485 मीटर जगातील पाचवं सर्वात उंच शिखर आहे. अन्नपूर्णा 8091 मीटर जगातील 10वं सर्वात उंच शिखर. नंदादेवी 7816 भारतातील दुसरे सर्वात उंच शिखर आणि पूर्णपणे भारतात असलेले सर्वोच्च शिखर. आणि बद्रीनाथ 7138 मीटर म्हणजे भारतीय हिमालयामध्ये आहे. आता भारताची खालीलपैकी कोणत्या एका देशाशी सर्वात जास्त लांब सीमा आहे? नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान, भूतान. योग्य उत्तर आहे बांगलादेशाची सगळ्यात जास्त सीमा भारताला लागून आहे. भारताची सर्वात जास्त लांबीची आंतरराष्ट्रीय सीमा बांगलादेशाची आहे आणि ही सुमारे 4096 किलोमीटर लांब आहे. आता पुढे जोड्या जुळवा. स्तंभामध्ये जिल्ह्याचं नाव दिलेलं आहे आणि बघा भंडारा, नंदुरबार, उदयपूर आणि छत्रपती संभाजीनगर. वा, इथे दिलं तिथं अहिल्यानगर का नाही दिलं हा प्रश्न आहे. स्तंभ 2 मध्ये यशवंत तलाव, city of lakes, city of gates तलावाचा जिल्हा. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. भंडारा जिल्ह्याचा तलावाचा जिल्हा म्हणून ओळखले जाते कारण या जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने तलाव आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे यशवंत तलाव आहे. उदयपूर शहराला सिटी ऑफ लेक्स म्हणजे तलावाचे शहर म्हणून ओळखले जाते. हे शहर त्याच्या सुंदर तलावासाठी प्रसिद्ध आहे. आणि छत्रपती संभाजीनगर पूर्वीचं मी काही आवश्यकता नाही. शहराला सिटी ऑफ गेट्स म्हणजे दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते कारण या शहरात ऐतिहासिक काळात अनेक दरवाजे बांधले गेले होते. ठीक आहे. आता जोड्या लावा परत. जिल्हे आहेत आणि लिंग गुणोत्तर प्रमाण 2011च्या जनगणनेनुसार आहे. Pune, रत्नागिरी, अहिल्यानगर, नागपूर. ओके. आणि इथे 939, 951, 915 आणि 1122. ठीक आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. तर 2011च्या जनगणनेनुसार प्रतिपुरुष 1000 पुरुषामागे स्त्रियांची संख्या जर बघितलं पुण्यामध्ये 915 आहे, रत्नागिरीमध्ये 1122 म्हणजे राज्यातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे आणि अहिल्यानगरमध्ये 951, नागपूरमध्ये 939 अशी याप्रमाणे आहे. ठीक आहे. आता पुढे जोड्या जुळवा. सोलापूर, सातारा, रायगड आणि सांगली आणि जलविद्युत प्रकल्प दिलेले आहेत. कन्हेर, हिरा, वारणा आणि उजनी. तर पर्याय क्रमांक 2 ही अचूक जोडी आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनी हा जलविद्युत प्रकल्प आहे. हा प्रकल्प उजनी धरणावर आधारित आहे. सातारा जिल्ह्यात भिरा इथं टाटा पॉवर हायड्रो प्रोजेक्ट आहे. हा जलविद्युत प्रकल्प आहे. रायगड जिल्ह्यामध्ये वारणा जरी हे धरण कोल्हापूर आणि सांगलीच्या सीमेवर असले तरी त्याचा लाभ रायगडला मिळतो, हे लक्षात घ्या. हा जलविद्युत प्रकल्प आहे वारणा. आणि सांगली जिल्ह्यामध्ये कन्हेर म्हणजे वीर धरण त्याला असं म्हणतात, या प्रकल्पाचा काही भाग येतो आणि जलविद्युत निर्मिती पण होते. म्हणून पर्याय क्रमांक 2. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच.